याच्यातलं पाणी त्यात उडालं.
मला आहे ना काल झालेले जे प्रियाने जे काय बोलता मेदूवडे जे बनवले होते ना ते खूप जास्त आवडले आणि थोडंसं पीठही त्याचं बाकी राहिलं होतं. पीठ का काय मिश्रण म्हणतात त्याला, काय का Priya?
पीठ पीठ बरोबर,
पीठच ना? हा, तर पीठ बाकी राहिलं होतं. ॲक्च्युली मी तिला बोललो की चहा सोबत दे, बट आता चहाचा टाइम होऊन गेला, म्हणजे निघून गेला.
पण सांबार आणि चटणी नाही.
नाही, मला तसंच दे खायला. मेदूवडा तसंच खूप आवडलेला मला, तो इतका क्रिस्पी आणि इतका डिलिशियस झालेला, त्याची टेस्ट.
आणि मी खरं सांगते, मी स्वतः आश्चर्यचकित होती की एवढं छान कसं काय झालं.
नाही, खरं सांगतो, आता हे आपल्या व्हिडिओमधून आपण फक्त व्हिडिओ आणि ऑडिओ ऐकू शकतो. अशी कधीतरी जर टेक्नॉलॉजी आलीच की नाही का स्मेल किंवा मग टेस्ट जाईल असं, तर मी सांगतो तुम्ही पण पूर्ण रेसिपीच फील करू शकतात. खूप इतकं मस्त, इतकं मस्त झालेलं.
खूप भारी झालं रिअल.
आता मी तिला पुन्हा बनवायला लावलं आणि तेच ती म्हटली की चला मी बनवते. हे पाणी घेतलं हे कशासाठी?
अहो हे पाणी म्हणजे छिटकायला नको ना हे, म्हणून.
ओके, हे राहिलेलं पीठ होतं, त्याच्यात आता 2-3 होतील का?
छोटे छोटे बनवते ना मग जास्त होतील.
नाही मग छोटे छोटे नाही काय करत, ते काय कामाचे नाही मग काय.
छोटे छोटे बनवले तर जास्त होतील ना मग.
अगं जास्त कोणाला खायचे, दोघंच जण आहे ना.
मोठा बनवला तर एकच होईल.
अरे देवा, म्हणजे काय असे 3-4च बनवणार आहे काय छोटे छोटे मोदक?
<laughs> मोदक सारखे खाण्याची फील मजा येते प्रीतू.
अरे मग भजेच बनव ना त्याच्यापेक्षा, मुगाचे भजे नको.
नाही थांबा, असं करायचं. मला ते हाताने नाही बनवता, त्यामुळे मी काल तरी गडबडीत बनवले, बट मी आज छान शेप देणार त्याला. म्हणजे मी जर फोटो जरी घेतला ना एकदम सुंदर असे दिसतील. याच्यातलं पाणी त्यात उडालं.
पागलपोरी मला दिलं लोटून जोरात. हळूच हळूच मी लांबून अशी करतो बाई, नाही तर बघायला गेलं ते छोटे, तेच ना, नाही तर बघायला गेलं छोट्याशा मेदूवड्यासाठी आयफोन होईल खराब. चिटकला ते Priya,
नाही हो प्रीतू, सक्सेस सक्सेस झाली मी यामध्ये.
सक्सेस का? आता प्रावीण्य मिळवलंय का तू?
हा आता बघा ना तुम्ही कसे भारी भारी बनवते मी मेदूवडे.
व्हेरी गुड.
मी खूप हॅपी, मला जमलं ते. हे ट्रिक मी युट्यूबला बघितलं, मला काही माहीत नव्हतं.
हा ना,
युट्यूबवरून भरपूर काही शिकण्यासारखं.
खरं आहे ते पण. आता तुझ्या या व्हिडिओमधून पण कोणी ना कोणी ट्राय करेल.
हो करेल करेल, नक्की ट्राय करेल. ज्याला माझ्यासारखं जमत नसेल त्यांनी.
चिमणी लावून दे ना, चिमणी लाव.
मग दोन दोनच करू प्रीतू आपण.
हो
दुसरा अजून टाकायला जाऊ आणि तिसरा जळून जाईल ते.
हा, ते पण आहे, जाऊ दे. मी बसतो बाळाकडे. तू आता मस्त झालं की मला असं सजवून आण, सजवून आण, सजवून.
झाले का मी घेऊन? इकडे बघा, इकडे बघा, हे बघा, हे बघा,
वाव, हो मग
बघितलं का? अय्या हा थोडासा हे झाला, त्याला धक्का लागला म्हणून माझा.
उचकला का?
किती छान ना प्रीतू?
खूप मस्त.
बघा अशी तयार झालेले आहेत. आता मी प्रीतमला नेऊन देते.
आज ऐसा लगा कोई मिल गया.
हे घ्या प्रीतू.
अरे वा, ओ भाई तू तो डिझाईन बना केला आहे एकदम.
आणि ऑइल बिलकुल तरी आहे का बघा,
काहीच नाही प्रिय, बिलकुल नाही ना. आणि त्या दिवसापेक्षा जास्त क्रिस्पी दिसतात.
किती छान ना. हे बघा आवाज आला का?
मग
मस्त ना. फक्त सांबार आणि चटणी पाहिजे ना प्रीतू. नेक्स्ट टाइम मी चटणी ऐका नाही, आता नेक्स्ट टाइम मी चटणी बनवेल आणि हे पण बनवेल ना.
फक्त फक्त ती खोबऱ्याची चटणी पाहिजे मला. एक नंबर. तू पण खा ना.
खाते ना, मला जाम आवडलं ते, मला जमलं ना, मला ती जास्त खुशी आहे.
खरंच खूप भारी झालं, खूप भारी झालं.
याच्यात सोडा वगैरे काहीच नाही. हा, काहीच नाही. हा काहीच नाही.
खरं बघूया मस्त. आज गुरुवार आहे आणि गुरुवार म्हटलं की आमच्या घरात एक फिक्स भाजी झाली आता, ती म्हणजे
हा ती म्हणजे पनीर. पण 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 आज मी Palak paneer बनवणार.
काय झालं, मी आहे ना ओ असं व्हेरिएशन दिलं तर किती भारी वाटतं बघ बरं. मी आहे ना शॉपमध्ये गेलो आणि आहे ना दूध पॅकेट आणलं आणि त्यासोबतच विचार केला की भाजीला आज काय न्यायचं, तर मी म्हटलं चल आज पनीर खाऊ, कारण काल पण मस्त पंचपक्वान होतं. आज दुपारी पण मी पुरणपोळी खाल्ली आहे, तिने पुरणपोळीचं पीठ ठेवलेलं.
हा पुरण म्हणजे पुरण होतं उरलेलं, मग मम्मीने पुरणपोळी बनवलेली.
हा, आणि मग त्यानंतर पुरणपोळी खाल्ली, त्यासोबत वांग्याचीच भाजी होती आज मला.
मग
मम्मी इथं असल्या आणि वांग्याची भाजी नाही झाली असं कधी होणारच नाही. तर वांग्याची भाजी खाऊ घातली मला. आणि आता संध्याकाळी ती विचारते की भाजीला काय बनवायचं, माझ्या तोंडून निघणारची पण म्हटलं नाही आज गुरुवार आहे. मग थांबलो आणि त्यानंतर मग मी घेऊन आलो पनीर. जसं तिने दूध पॅकेटवरती काढलं, मला म्हणती पनीरच का, म्हणजे तुम्ही फिक्स केलंय का हे? तर म्हटलं हो.
बरोबर आहे, प्रत्येक गुरुवार बिना पनीरचं जात नाही.
बरं ना, काहीतरी मस्त पनीर हेल्दीच आहे आणि शिवाय प्रोटीन भेटतं ना.
हा आणि आम्ही रोज नॉनव्हेज नाही खात, आम्ही मॉर्निंगला व्हेजच असतं आमचं आणि संध्याकाळच्या टायमाला आमचं नॉनव्हेज असतं.
फोन आला तुझ्या मम्मीचा. सो आता पनीर बनवणार आहे, बट आज व्हरायटी आहे Palak paneer.
Palak paneer
तर Palak paneer आता कशी बनवणार आहे प्रियाची रेसिपी पण मी दाखवतो, तुम्ही सगळ्यांनी रेसिपी एन्जॉय करा.
शॉर्टकट मध्ये, हा जास्त जमत नाही बट मी बनवून बघणार आहे. पालक चिकन माहितीये मला, चिकन पालक.
नाही नाही, आज Palak paneer पण Palak paneer चांगली लागेल का? थोडी तिखट बनव बरं का, नाही तर ठेवशील ते नुसते पालक पालक लागायला.
तसं नाही करत मी, तो गॅस कमी करा. पालक इथे कट करून घेतली आणि आता मी ह्या ग्राइंडर मध्ये मी याला बारीक प्युरी बनवणार आहे याची.
तर इथे मी तेल गरम करायला ठेवलंय आणि हे जी प्युरी आहे यामध्ये मी थोडी टाकून देणार आता. आता हे पूर्ण पाणी सोक होईपर्यंत याला मस्त बॉईल करत राहायचं, म्हणजे शिजवत राहायचं. तर बघू शकता हे पूर्ण पाणी यामधलं सोक झालंय पूर्ण, म्हणजे पाणी आटलं गेलंय सगळं. तर हे थोडं अजून आपण आटून घेऊ, म्हणजे पालक जी आहे ती पूर्णपणे छान शिजली गेली आहे. आणि इथे मी आता घेतलं एक पॅकेट पनीर, म्हणजे पाव किलोचं पॅकेट येतं वाटतं ते पनीर, लसूण, अद्रक, टोमॅटो आणि कांदा. तर याची मी प्युरी बनवणार आहे, याच्यात मी थोडी कोथिंबीर ॲड करणार आहे आणि थोडीशी जिरे आणि हळद. आणि हे मस्त आधी तुपामध्ये तळून घेतलं. आता मी पुढे तर तुम्हाला मी ती जी रेसिपी आहे ती दाखवणारच आहे. तर सर्वात पहिले मी आता बाळाला घेते, कारण की तो खूप रडतोय आणि अडीचच महिन्याचं आमचं पिल्लू आहे आणि ते पलटी मारायला लागलंय. पलटी म्हणजे पालथं पडतंय. इथे मी कढई गरम करायला ठेवली आणि आता मी यामध्ये तूप टाकलंय आणि पनीर मस्त फ्राय करून घेणार आहे. आणि हा मसाला मी पूर्ण एकत्र केलाय, टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक आणि थोडी कोथिंबीर घेते आणि जिरे टाकणार आहे आणि याची प्युरी बनवून मी नंतर तडका देणार आहे. हळद आणि जिरे ॲड केले आणि थोडंसं मीठ सुद्धा. तर इथे पनीर मी थोडंसं तुपामध्ये फ्राय केले, जास्त गोल्डन नाही केलं, हलकंसं फ्राय केलंय. इथं अर्धा छोटीशी वाटी आहे, छोटीशी वाटी आहे, ही वाटी भरून दही घेतलंय आणि या दहीमध्ये मी आता हा शाही पनीर मसाला हा मिक्स करणार आहे. थोडाच घेणार आहे, अर्धाच एक चमचा. आणि हे आता मस्त मिक्स करून घेऊया दही. मिक्सरमधून मी प्युरी काढली कांदा टोमॅटोची, आता ती मी तडका देणार आहे. पनीर मी याच कढाईमध्ये तळलं ना, फ्राय केलं, त्याच्यामुळे त्याचे थोडे थोडे असे तुकडे वगैरे वरती आले. आपल्या भाजीला अजून चविष्ट बनवण्यासाठी हा मसाला मी वापरणार आहे. हा घरी बनवलेला मसाला आहे, खूप टेस्टी मसाला आहे. सो आता मी यामध्ये ॲड करते.
आता हा मसाला चांगला आपण फ्राय होऊ देऊ. याच्यावर मी थोडा वेळ झाकण ठेवते आणि कमी गॅसवरती मस्त फ्राय होऊ देणार. झाकण ठेवून मी मस्त हे मसाला चांगला फ्राय करून घेतला कमी गॅसवरती आणि झाकण ठेवलेलं मी. आता मी याच्यामध्ये ॲड करणार आहे हे जे मी पालकचं जे मी ग्रेव्ही बनवून ती शिजवली होती चांगली, ती ॲड करणार आहे आणि ते सुद्धा छान मिक्स करून घेणार आहे. तर हे दहीमध्ये मी मसाला मिक्स केला होता तो टाकते.
बापरे, कोणती भाकरी तुझी? वाकडे तिकडे भाकरी,
प्रीतू वाकडे तिकडे आता ते पीठच बरोबर नाही आणलं तुम्ही दळून, तर असंच होणार ना.
थालीपीठच बनवलंय तू भाकरी सोडून.
काय केलं सांगा, बरोबर तर आहे ना?
नक्की का? मसाला जाम भारी झाला. माझ्या बाबू रडतोय ना म्हणून मला जास्ती ब्लॉग मध्ये येता येत नाहीये, कारण बबड्याला मी सांभाळतोय.
बरोबर बोलले.
पनीर फ्राय करून घेतलं का ग? तुपात कर ना थोडस.
हा तुपातच केले ते, बट मी जास्त गोल्डन नाही केलं, चिटकत होतं ते खाली म्हणून.
केलं ना? हो का? ओले बा आपले कोण कोण,
पण खुशबू खूप छान येते, तुम्हाला खूप आवडणार बघा.
मला असं पण आवडतच.
आता हे मी याच्यात पनीर टाकून देते.
हो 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 हो.
ग्रेव्ही एवढीच राहणार, रस्सा वगैरे नाही बनणार याचा.
तर आमच्या सोन कॅमेरा ऑन केला का आमच्या सोनं लगेच लढायला लागतो, लगेच लढायला लागतो. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
कारल्याची भाजी आहे, ही खराब नाही झाली आहे, फ्रीजमध्ये ठेवलेली चांगली झाली. तर आता मी थोडंसं तेल टाकून त्याला फ्राय केली परत. आणि ही सकाळी मम्मीने वांग्याची भाजी बनवलेली ती आहे. आणि आत्ता मी थोडीशी वरण बनवलं, कारण की पातळ खाणं गरजेचं आहे. आणि इथे मी बनवले स्पेशल पनीर, पालक पनीर, याच्यावरती चीज,
यावरती काय मिसिंग आहे अजून?
अजून काय कोथिंबीर.
कोथंबीर.
बट ठीक आहे, आता मला कंटाळा आला ना घ्यायचं म्हणून.
ठीक आहे, चालेल, काय अडचण नाही.
एवढं भारी सजवलं ते खूप झालं.
नाही नाही, खूप छान झाली खरंच.
हां, आणि प्रीतमसाठी चपाती बनवली आणि माझ्यासाठी बाजरीची भाकरी बनवली आहे आणि कांदा. तर कसं वाटलं प्रीतू तुम्हाला हे जेवण? आता तुम्हाला ते खाल्ल्यानंतरच समजेल. तर एकदा माझी इच्छा आहे तुम्ही पटकन टेस्ट करा आणि पटकन रिव्ह्यू द्या.
हो चलो, मी घेतो आता.
वाढू का जेवण मी तुम्हाला?
हो, मला जेवण वाढ आणि मग बाळाकडे जाऊ दे मला पहिले.
जा जा पटकन जा तुम्ही, मी जेवण वाढते तोपर्यंत.
हे बघा, याला असं एकट्याला टाकलं ना मग लढतो, आवाज येतो मला. दे आवाज, दे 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 दे. ओ ओले डोले. <laughs> ओ बबुडी, काय सांग सांग. मला दिलंय आता जेवायला. हा सॉरी, हे बघा, बाळाला काल गिफ्ट आलं मस्त, खूप छान आहे, क्यूट आहे.
गरिमानी गरिमानी दिली.
गरिमा घेऊन आलेली. आणि एक खूप मस्त. आले बबुडी थांब की तुझ्यासाठीच बोलतोय.
शोना 2 मिनिटं पिल्लू, आता तू दूध पिला ना, आता मला जेवण करू दे ना पिल्ल्या.
थांब ना सोड ना, थांब मी घेतो थांब.
त्याला ना उचलून घ्यायचं एवढंच म्हणणं आहे त्याचं.
त्याच्यामुळे त्याचं चालू. आता काय आलं, मी त्याला अंगावर घेतलेलं होतं ना, म्हणजे मी त्याला चालवत होतो, फिरवत होतो इकडून, तर आता त्याला खाली टेकवलं मी ताट घ्यायचं म्हणून.
आणि तर लगेच नाटकं चालू.
ओले बा आपले सोन्या सोन्या सगळे मग मला बोलतात ना, बाल लढतंय तुमचं, तुम्ही का नाही त्यांच्याकडे बघत, बाल लढतंय तुमचं, थांब जरा थांब.
हा तर टेस्ट करा प्रीतू.
हा तर आता मी पहिले टेस्ट करतो. नाही, पूर्ण
खरा खरा रिव्ह्यू द्यायचा, जसं असेल तसं. मीठ जास्त, तिखट जास्त, कमी.
मीठ अतिशय जास्त झालंय.
खरंच मीठ जास्त झालं वाटलंच होतं मला.
खरंच. आणि भाजी ही एकदम स्वादिष्ट झाली.
तिखट पण मीठ जास्त तर कसे स्वादिष्ट लागते.
चालतंय ग.
खरं खरं सांगा प्रीतम, हे ना
आता मी घरी असतो तर मग भांडलो असतो, पण आता मी बायको आहे माझ्यासमोर.
खरं सांगा ना, मीठ जास्त आहे नाही ना? ठीक आहे चला, माझं पिल्लू रडतंय तर त्याला आधी मी घेते आणि मग मी जेवण करते.
कशी झाली का?
एकदम स्वादिष्ट. मीठ याच्यात जास्त नाही, पनीरमध्ये, चपातीमध्ये आहे.
हो.